नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहतोय Beed जिल्हा किंबहुना Beed जिल्ह्याच्या बाहेरच्या आजूबाजूचे पण जिल्हे या मल्टी स्टेटच्या घोटाळ्यामुळे फार परेशान आहेत. आताची लोक जागृत व्हायला लागलेत, कंप्लेंट दाखल व्हायला लागल्यात आणि त्याच्यामुळं या गोष्टीला कुठं ना कुठेतरी रस्ता मिळतो की काय असं वाटतंय. त्याचबरोबर आज काल आपण साईरामचे परभणे यांच्याबद्दलचा एक व्हिडिओ बनवला. आज म्हणजे कालपर्यंत फक्त गेवराईमध्येच साईरामच्या विरोधात तक्रारी येत होत्या, गुन्हे दाखल होत होते, पण आज Beed शहर पोलीस स्टेशनला पण साईरामबद्दल एक तक्रार दाखल झाली आणि ती होती संतोष मनोहर नाईक नवरे यांची. तर याच्यामध्ये साधना परभणे, शाहीनाथ परभणे, लक्ष्मण परभणे, विनायक परभणे हे आरोपी असून 6,29,722 तसेच 2,99,081 एवढ्या रुपयाचं फसवणूक केल्याबद्दलची तक्रार शहर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्या संदर्भात आम्ही शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्याशी याविषयी बातचीत केली.
साईराम अर्बनचे संचालक मंडळ आहे, त्या सर्व संचालक मंडळाला अटक होईल. निश्चितपणे जेवढे लोकांचे पैसे गेले आहेत ते पैसे कुठून गेले, कसे गेले, त्याचा प्रवास आपण शोधू आणि ज्या ठिकाणी पैसा गेला तिथून वापस मिळवण्याचा पोलीस आटोकाट प्रयत्न करेल. या लोकांची संपत्ती जप्त करण्याची संपूर्ण कारवाई पोलीस करेल. यात कोणालाही आपण सोडणार नाही आहोत आणि पूर्ण सगळ्यांच्या रकमा परत करण्यासाठी पोलिसांना जे काही शक्य आहे ते सगळे प्रयत्न आपण करणार आहोत.
ते शोधण्यासाठीच काही पावलं चालू केलेत का आपण उचलले?
हो, बिलकुल चालू केलेले आहेत. आपण सगळी माहिती मिळवत आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी लोकांची संपत्ती आहे त्या संपत्तीची माहिती म्हणून ती जप्त आपण करणार आहोत.
प्रॉपर्टी सीज बद्दल एक थोडंसं आणि लोकांना आव्हान काय करतात?
याची MPID कायद्याची प्रक्रिया आहे. याच्यामध्ये या लोकांनी आपल्याला आमिष दाखवून हे काम केलेलं आहे आणि या लोकांची संपत्ती जप्त होईल आणि ठेवीदारामध्ये वाटप होण्यासाठी त्यासाठी जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाईल. तसेच सगळ्या ठेवीदारांना साईराम अर्बनचे आम्ही आवाहन करतो की त्यांनी पोलीस स्टेशन Beed शहर येथे आम्हाला भेटावे आणि आपले जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सादर करावे, जेणेकरून हा आपल्याला गुन्ह्याची व्याप्ती वाढवता येईल आणि मग आपण याच्यात अधिक चांगल्या पद्धतीने काम करू शकू. हे अत्यंत आवश्यक आहे.
आपण ऐकलं मित्रांनो, तर हे होत असतानाच बालासाहेब ढेरे यांनी माजलगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पण ज्ञानराधाबद्दल तक्रार दाखल केली आणि त्याच्या अनुषंगाने आपले DYSP Golde, बीडचे DYSP Golde यांनी एक प्रेस नोट काढली आणि त्या प्रेस नोटमध्ये त्यांनी सांगितलंय की ज्यांना ज्यांना ज्ञानराधाकडनं फसवणूक झालेली आहे अशा सगळ्यांनी समोर यावं आणि गुन्हे दाखल करावे. तर जे ठेवीदार आहेत किंवा ज्यांची फसवणूक झाली आहे हे Beed शहरातील जर असतील तर त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये जाऊन त्यांचे सर्व पेपर्स घेऊन त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तक्रार नोंदवावी आणि जे Beed शहराच्या बाहेरचे Beed जिल्ह्यातील आहेत त्यांनी मात्र त्या त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला जावं. त्या ठिकाणी पोलिसातर्फे दुय्यम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि ते अधिकारी या ज्ञानराधाबद्दलच्या तपासाचा सर्व गोषवारा किंवा आलेली कंप्लेंट नोंद करून घेतील आणि त्यानुसार पुढची कारवाई ते करतील किंवा ती सदर बाब गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करतील. तर याच्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक आघाव, सहाय्यक पोलीस निरीक्षक घोळवे आणि सहाय्यक फौजदार हुरकुटे हे पाहतील, हे या गोष्टीसाठी मदत करतील. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक घोळवे यांचा मोबाईल नंबर आहे 88888 5 8 24 100 आणि सहाय्यक फौजदार हुरकुडे यांचा मोबाईल नंबर आहे 976325252506. मी कौतुक करतोय Beed पोलिसांचं, मी कौतुक करतोय गोल्डे सरांचं, मी कौतुक करतोय पोलीस यंत्रणेचं, कारण या 2-3 दिवसामध्ये पोलीस यंत्रणा जी ऍक्टिव्ह झाली आहे त्याच्यामुळे नक्कीच या मल्टी स्टेटवाल्याचे धाबे दणाणले असतील. विषय फक्त ज्ञानराधापुरताच येत नाहीये, तर त्याच्याबरोबर साईराम पाहिजे, त्याच्याबरोबर राजस्थानी मल्टीस्टेट पाहिजे, त्याच्याबरोबर मा जिजाऊचं नेमकं पुढं काय झालं हे पण पाहिजे. जर या सगळ्या गोष्टी होत राहतील, पोलीस जर एवढी मेहनत करत राहतील तर प्रॉपर्टी सीज करणं, त्यांच्या प्रॉपर्टी नेमक्या कुठं दडवून ठेवल्यात हे बघणं, त्यांनी ठेवीदारांचे पैसे जणू काय आपल्या हक्काचे आहेत म्हणून नेमके कुठं वापरले, ते वापरले तर ते परत येणार आहेत का, येणार असतील तर मग नेमकं कोणत्या प्रकारे येणार आहेत, या सगळ्या गोष्टीची उत्सुकता ठेवीदाराला आहे. पण जोपर्यंत ठेवीदार पुढे येणार नाहीत तोपर्यंत या गोष्टीला चांगलं मजबूत रूप येणार नाही. म्हणून लोकप्रश्नतर्फे पण ठेवीदारांना आम्ही आवाहन करतोय की जास्तीत जास्त गुन्हे दाखल करण्यासाठी पुढे यावे. तर आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढे जशी माहिती आमच्याकडे येईल त्यानुसार आम्ही आपणाला भेटू. धन्यवाद मित्रांनो.